मला जेवणाचं निमंत्रण दिलं होतं आणि त्यासाठी मी आलो होतो. खरं म्हणजे गेले काही दिवसापासून, म्हणजे निवडणुका झाल्यानंतर गेले 1-2 महिन्यापासूनच भेटायचं,
बस.
जेवायला या, एकत्र जेवूया आणि गप्पा मारूया, अशा प्रकारचं आमचं सुरू होतं.
अरे तुला इथं एनडीटी नाही.
आणि त्यामुळे मी आज आलो. सदिच्छा भेट होती
थोडा पाठी आहे ना.
आणि स्नेहभोजनही झालं, गप्पा गोष्टी झाल्या, बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला. बाळासाहेबांचे अनुभव, राजसाहेबांचे अनुभव, आम्ही तसे एकत्र काम केलेले लोक आणि कार्यकर्ते बाळासाहेबांचे, आणि त्यामुळे अनेक जुन्या गोष्टी निघाल्या, जुन्या आठवणी निघाल्या आणि अनेक जुन्या घटना बाळासाहेबांच्या काळातल्या, त्याच्यावर बरीच चर्चा, गप्पा, आणि अशा गप्पांमध्ये एवढा वेळ कसा गेला तेही कळलं नाही.
हा बूमवरती.
आणि त्यामुळे सदिच्छा भेट होती. मला वाटतं याचा राजकीय अर्थ काढण्याची काहीच आवश्यकता नाही.
बस.
त्याचबरोबर आज सकाळी मी मुंबईतले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्तेही पाहिले, त्या बाबतीतही राजसाहेबांनी विचारणा केली कसं काम चाललेलं आहे, सरकारचं कसं चाललंय, मुंबईतले रस्त्यांची कामं कशी चालली आहेत, आणि एकंदरीत काही विकासाच्या बाबतीत देखील चर्चा झाली.
अरे तू मेरे को कहाँ आ रहा है? खटकला आ रहा है.
पण राजकीय चर्चा कुठलीच झाली नाही. गप्पा गोष्टींमध्ये आणि बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यामध्ये एवढा वेळ आमचा कसा गेला तर कळला नाही. ही वस्तुस्थिती आहे. ही म्हणजे तुम्हाला तर ते काय मला वाटतं विश्वास बसणार नाही, पण तुम्ही विश्वास ठेवा. आम्ही मनमोकळेपणाने बोलणारे लोक आहोत. मनात एक, पोटात एक, ओटात एक वाले आम्ही लोक नाही. जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये
अरे कितना पीछे लेगा, साइड में लिया इतना.
raj thackeray देखील आमचे नेते म्हणून बाळासाहेबांच्या काळात आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्या काळातले देखील काही घडामोडी, काही आठवणी त्यालाही उजाळा दिला.
Right, black shirt, black shirt.
आणि बाळासाहेबांच्या बद्दल माझ्यापेक्षा तर जास्तीचा अनुभव आणि आठवणी राजसाहेबांकडेच आहेत आणि त्याचाही त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेमध्ये
बघ मला कुठे बघ. अरे ते इकडे हात
शेअर झालं, आदान प्रदान झालं, विचार गप्पा गोष्टी झाल्या.
मध्ये मी थोडी बोलतो.
आणि त्यामुळे मला वाटतं खूप चांगली भेट झाली, सदिच्छा भेट झाली, चर्चाही झाली आणि मला वाटतं यामध्ये कुठलाही राजकीय अर्थ काढण्याची आवश्यकता.
मध्ये कुठे आला आता? करा
येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना आणि मनसेची युती होणार का?
मनसैनिक आणि शिवसैनिक, मनसैनिक आणि शिवसैनिकांची प्रचंड प्रमाणात चर्चा सातत्याने समोर येते.
युती संदर्भात काही चर्चा झाली का येणाऱ्या महापालिका?
युती बघा, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे मी तर नेहमी जाहीरपणे सांगत असतो येणाऱ्या प्रत्येक निवडणुका महायुती जिंकेल.
ब्लॅक भाई, ब्लॅक शर्ट.
जसं लोकसभा विधानसभेच्या निवडणुका, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आम्ही जे महायुतीने काम केलं 2.5 वर्षात मी मुख्यमंत्री असताना, त्याची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकात मिळाली आणि ते यापुढे देखील येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती चांगलं यश मिळवेल असं मी नेहमी म्हणत असतो. त्यामुळे महायुती तर आहेच, त्याच्यामध्ये पुढे आणखी आता निवडणुकांना आणखी वेळ आहे खूप, आता तर निवडणुका नाही आहेत, त्यामुळे निवडणुकांवर चर्चा करण्याची आता तर वेळ नव्हतीच.
तयारी तरी पण
आम्ही तर नेहमी तयारीतच असतो, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही. निवडणुका आल्या की काम करायचं, कार्यालय उघडायची, तसं आम्ही करत नाही. त्यामुळे निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेना ही कायम काम करत असते, लोकांच्या अडीअडचणीला धावून जात असते. त्यामुळे निवडणुकांची वेगळी तयारी आम्हाला करावी लागत नाही, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम करत नाही, हा फरक आहे.
दिवसेंदिवस शिवसेना आणि भविष्यामध्ये
महायुतीमध्ये मनसेचा समावेश होईल का?
माहीम विधानसभेला घेऊन जे राग रुसले होते, माहीम विधानसभेला घेऊन जे राग रुसले
महायुतीमध्ये मनसेचा समावेश होईल का?
नाही, याच्यामध्ये एकच सांगतो तुम्हाला, आता तरी निवडणुका नाहीत जवळपास, त्यामुळे निवडणुका जशा वातावरण माहोल तयार होतं तेव्हाच तर सगळ्या गोष्टी, युती महायुती सगळी चर्चा तेव्हा होते.
होते ते मिटलेत का?
पण आज कुठलीही महायुती किंवा युतीच्या बद्दल चर्चा नव्हती, केवळ आणि केवळ ही सदिच्छा भेट होती, जेवणाचं निमंत्रण होतं, स्नेहभोजनाची सदिच्छा भेट होती आणि बाळासाहेबांच्या आठवणी मी पुन्हा एकदा सांगतो की एवढ्या मनमोकळेपणाने त्या आठवणींना उजाळा दिला की खरंच आम्ही पुन्हा त्या काळात गेलो. त्यामुळे काही लपून ठेवण्याचं काही कारणच नाही तुमच्यापासून.
माहीम विधानसभेला घेऊन जे राग रुसले होते ते मिटले गेलेत.
पायाभरणी झाली.
तुम्ही काही म्हणजे तुम्ही वारंवार तुम्ही एकच प्रश्न विचारला तरी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने, तरी उत्तर माझं एकच आहे.
साहेब, या मतदारसंघात
कारण तुम्हाला सांगतो मी की जी भेट होती ती सदिच्छा भेट होती, स्नेहभोजनाची भेट होती, याच्यापेक्षा दुसरा उपकार काय नाही. आणि तुम्ही म्हणाल एवढा वेळ का गेला? बाळासाहेबांच्या ज्या जुन्या आठवणी, बाळासाहेबांच्या बरोबर केलेलं काम, त्या काळात घडलेल्या घटना, या सगळ्यांना उजाळा दिला अगदी मनमोकळेपणाने. त्यामुळे तुम्ही बिलकुल काही चिंता करू नका. काय असेल तर तुम्हाला नक्की कळवू आम्ही.
माहीम विधानसभेला घेऊन जे राग रुसले होते, माहीम विधानसभेला घेऊन जे राग रुसले होते.
भेटीमुळे विरोधकांची चिंता वाढली, विरोधकांची चिंता वाढली आहे तुमच्या भेटीमुळे. विरोधकांची चिंता वाढली आहे तुमच्या भेटीमुळे.
विरोधकांना बघा, विरोधकांना चिंता करण्याचं काय कारण आहे? तसं बघायला गेलं तर राज ठाकरे आणि आम्ही काही असे लोकसभेमध्ये सोबत होते, ते मोदी साहेबांच्या सोबत होते आणि तसं बघायला गेलं तर आमचे विचार मिळते जुळते आहेत. त्यामुळे विरोधकांना चिंता करण्याचं कारण काय? त्यांनी काम करावं. घरी बसून निवडणुका जिंकता येत नाहीत, त्याला काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, लोकांमध्ये जाऊन काम करावं लागतं, लोकांशी संवाद साधावा लागतो, लोकांच्या अडचणी सोडवाव्या लागतात. ते आम्ही करतोय. त्यामुळे आम्हाला काही चिंता निवडणुकांची नाही. काम करणाऱ्या माणसाला निवडणुकांची चिंता नसते. कधी निवडणुका लागल्या तरी सुद्धा आम्ही तयार आहोत.
माहीम विधानसभा मतदारसंघाची ज्यावेळेस निवडणूक झाली होती त्यावेळेस
कुठली काही आठवण जुनी निवडणुकीची आज नव्हती. फक्त केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या आठवणी आणि शिवसेनेच्या आपल्या पक्षातल्या ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यावर गप्पा, दुसरं काही नाही.